मला घेऊ नका फक्त. यांच्या शेरवानच्या वाले पहिली जी आहे.
मस्त आहे.
काय लज्जित.
लजीज. तर कोणाला पाहिजे असेल तर या हादवे वडापाव मंचुरियन स्पेशल.
म्हणजे बर्गरला लज्जित लागतं, लज्जित.
तर नमस्कार मंडळी, जय शिवराय. तर मी जयेश ठाकूर पुन्हा एकदा आपल्या मराठी हक्काच्या यूट्यूब चॅनलवर तुमचा सर्वांचा मनापासून स्वागत. तर मित्रांनो, मी आत्ता आहे डाऊननगरला आणि मावशीकडे आहे. जस्ट आता आलो आहे मी आणि तुम्ही बघता इथं तयारी चालू आहे. तर हे तयारी कसली माहिती आहे का, ही सगळी लग्नाची चालू आहे. ज्या हालत आहे, हालत आपल्याला 20-21ला आहे ना काहीतरी, 20-21ला हालत आहे. आणि आता आता घेतला त्यावेळी चूल म्हणाला. तर मी तुला दाखवतो तुम्हाला. तर मला तेवढा माहीत नाही कशाबद्दल असतं ते. आता आतमध्ये जाते मी, तुम्हाला दाखवतोय. आणि मामा पण आहे सोबत. ए इकडे ए नयन, ए ए. तर चला आतमध्ये जाते मी आणि मला परफेक्ट दाखवायचं तुम्हाला. चला, इथं नवरदेव पण आहे. नवरदेव पण आता जस्ट जस्ट आलाय कामावरशी. आणि इथे घेतलाय चूल म्हणाल तर तांदूळ वगैरे सगळं घेतील.
काय गाडी पाहिजे?
टोप देस डोक्यावर नवरदेव.
गाडी पाहिजे.
बायकांच्या डोक्यावर उचलून देस.
ए नयन, ए छोटे नयन, खोपटकर.
का पाहिजे?
अय, आपल्या ही काय दिवा पेटवून पंखा घालून.
टर्न कर तिथून.
तिथूनच करू शकतो. नवरदेवाचे टीका
बसतो बरोबर.
समोर असं.
हे पाण्यात कुठे होतं का?
सरळ.
जवळच आहे का?
जवळ आहे बघ इथं. गेट बीट उघडा ठेवायचा असते, लावून ठेवला. तिथं रांगोळी काढून घे पहिले.
रांगोळी रांगोळी.
नाही, पहिलं धुवा, नंतर रांगोळी काढून ठेवा.
तर काय माहिती आहे का, आता हे जस्ट आता आले तांदूळ घेऊन आणि इथे बाजूला विहीर आहे. तर विहिरीमधून पाणी घेऊन काय ते ते भिजवतील का काय माहिती नाही, तर तुम्हाला दाखवतील परफेक्ट.
विहिरीची पूजा करून घे पहिले.
या तुम्ही एक मिनिट.
चार चार टोपल्या अशा राहतील अशा काढ. चौरस काढ, चौरस चौरस काढ हं. असा पूर्ण हे बघ,
पानाचे विडा ठेव. तिथं काढले
अशा अशा घे, म्हणजे टोपल्या चारीकडे आणि मध्ये हे आपलं काय ते
हाय, अगरबत्ती आहे. अच्छा.
द्या इथं लावायला देता. नारळ ठेव तिथे.
माऊ कुठे माऊ?
तिथं झाडाला लावून सर्वांना हवा येत.
माऊ हे नाचशील कसं चाचूचे? चाचूला दाखव कशा नसेल तर.
डॅडी बोलते या बाजूला एक, त्या बाजूला एक, राहू द्या, येईल गुंगी.
चाचूला दाखव कशा नसेल. आणि एक डबा वड आणि तो.
हे असतील प्रॅक्टिस तुला.
तर चला आता मी चाललो आहे तर पनवेलला. पनवेलला आमच्या भावाची शॉपिंग अजून राहिली. आणि इथं मगाशी मी आलो होतो आपल्या मावशीच्या इथं, ते तांदूळ धुवायचं होतं विहिरीजवळ, ते धुवून वगैरे झाले आणि आता चाललो आहे आता पनवेलला. तर आता मी आता अगोदर आमच्या वहिनीला सोडून होतो, नंतर आपण गाडी लावू तिथं JMPT गेटावर.
येतं का कोपऱ्याला? चल चल चल,
नाही बाय कर, बाय कर लवकर, बाय कर, पादे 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 पादे.
बाय कर, बाय कर, बाय कर.
जा टाटा. घरी बोलवलं असतं पण तुला आता घाई आहे, जा.
सो आता चला, मावशीला मी सोडलाय. आता मी चाललोय तर डायरेक्ट JMPT गेटवर गाडी लावतो आणि मग आपला भाऊ पण आहे सोबत, फोर व्हीलर घेऊन, आणि आपण डायरेक्ट त्याच्या गाडीमध्ये जाऊ आपण पनवेलला शॉपिंगला. तर चला, तर आम्ही पोहोचलोय पनवेलला आणि भाऊ गाडी लावा तिकडे गेलता, तर त्याला बोलू अगोदर इथं जागा होती, तर आता जस्ट परत आला तो इथं लावायला. आणि जाऊयात आपण दुकानामध्ये शॉपिंग करायला. तर मला पण करायचे आहे, बघू आता. मी तर केली होती अगोदर, तर बहिणीच बोलते शॉपिंग करून घे. तर बघूया आता आतमध्ये जाऊन कसं आहे ते. मग तर मित्रांनो, आता आम्ही आलो होतो शॉपिंगसाठी, तर भावानी पण चॉईस केलेलं आहे आणि मी तर पण ट्राय केलं आहे. बघा कसं वाटतंय, परफेक्ट आहे एकदम, ओके <laughs> वाटतंय ना नवरात्र भाऊस?
प्रॉपर वाटतो क्लास.
परफेक्ट.
या सर्व का अजून तो तुझा व्हॉट्सअप होईल ना, तर अजून शो आहे.
परफेक्ट.
तुम्ही तर लावून फायदा नाही तो.
येड्या, त्याच्यावर अजून शो होईल. तुला पाहिजे ना त्याला बोल असं नॉर्मल एक बिना टाईट करता लावून दे.
शो येतोय.
तर एक वेगळं शो आहे, शायनिंग आहे, समजलं? जेंटलमॅन
मस्त वाटते उलट हो, मस्त वाटतं.
मुलं कसं जरा जेंटलमॅन एकदम जरा शायनिंग वेगळी आहे.
रील करतोय.
हे तो नॉर्मल रे, म्हणजे आयडिया येण्यासाठी असं बोलतो. तो मेजरमेंटचा शर्ट देईल तुला.
मस्त वाटते पण भाऊ.
काय ते?
का वाटतं तुला आता सांग मला.
मस्त वाटते भाऊ. तर चला, आता आम्ही पोचलेलो आहोत नाश्ता करायला. आणि हे काय घेतलंय? मंचुरियन घेतलाय, साधा वडापाव घेतलाय, एक वडापाव येतोय.
कुठला येतो?
तंदुरी.
तंदुरी वडापाव. आणि तो काय मेयोनीज? दुसरं काय
मेयोनीज स्पेशल.
तर तुम्हाला स्पेशल काय सगळं तुम्हाला भेटेल वडापावमध्ये.
ताजे आहे ना?
आणि हा काय हादवे आहे ना, हादवे वडापाव. हादवे वडापाव इथं या, एक नंबर आहे, म्हणजे फेमस वडापाव इथं. आणि आता पनवेलला आता मी घेतलाय वडापाव, साधा वडापाव आहे आणि वहिनीने घेतलेला
पनवेलला.
यांना चांगलं वाटतं.
मंचुरियन.
त्याला काय पण चांगलं वाटतं, मी तो हे नाही करत.
फेअर आहेत ना स्किन.
कॉर्नर आहे.
खारवा तरी आग्रांचा बरा तुझ्यापेक्षा.
कोण मी? परफेक्ट परफेक्ट
आपल्याकडे देतील का साधी चटणी मागली तरी देत नाही.
सांगते काय, आपल्याला इथं चिवडा भेटतंय खायला, म्हणजे स्टार्टरला.
मक्याचा
ठीक आहे, हे आलंय हे तंदूर
फेमस आहे यांचं पण हादवे.
हादवे
हा स्पेशल.
तंदूर
इंस्टाग्रामला पेज आहे
आणि हे
दादाचं.
मेवणीच
स्पेशल मेयोनीज. बघ मी खाऊन बघते आणि रिव्ह्यू देते तुम्हाला.
हे बघ दादा, मी अशी बोलतो थांबा नंतर मला घेऊ नका फक्त.
खाऊन बघा.
यांच्या शेरवानीच्या वाली पहिली जी आहे.
मस्त आहे,
काय लज्जित,
लजीज. तर कोणाला पाहिजे असेल तर या
घे
म्हणजे बर्गरला पण पाठी एवढा लज्जित लागतं, लज्जित.
हादवे वडापाव मंचुरियन स्पेशल,
ऍडव्हर्टाइजमेंट केली, ब्लॉगरच आहेत.
खा
शॉप नंबर 6,
करंजाडे.
खा.
Karanjade special.
हो, तुम्ही नाही खाला? खाला आम्ही खाला, पण
हां
दोन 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 खातील.
आम्ही तंदूर खाला.
घ्या याच्यात ना बघा.
परफेक्ट आहे का?
ना तो घ्या, मी एक घेतो अजून सिंगल. तुम्ही टेस्ट कर.
म्हणजे बर्गरपेक्षा तरी भारी आयटम आहे. बर्गर खावापेक्षा
फेमस आहे, खूप लोक येतात खायला.
आपला जसा बर्गर असतो ना तसा देशी बर्गर एक नंबर.
बर्गरच्या पण भारी आहे. बर्गरला लाजवल.
हां, बर्गरला पाठीमागं पडत, मस्त आहे.
तर नक्कीच विजिट करा. सेक्टर 4 करंजाडे.
आता आम्ही नाश्ता करून घेतो, नंतर आपण आता डायरेक्ट कुठे घरी जातो ना, डायरेक्ट कुर्ला.
तुला
कुर्ले में जाने का है अभी हमको थोड़ा इसका तुम्हारा काम है नहीं क्या, उसका भी काम है, मेरा भी काम है.
बघ जा.
नंतर <laughs> आपण जाऊ तिथं कुर्ल्याला, तुम्हाला दाखवेल काय काय घ्यायचं आहे ते.
ये हमारा दूल्हा है और इधर दुल्हन दुल्हन है.
तर ते आता ये दुल्हन, अरे दुल्हा.
ये दूल्हा सरप्राईज आहे, सरप्राईज आहे, सरप्राईज.
तर काय दाखवायचं नसतं. तर भावाच्या लग्नाला या तुम्ही, 20-21ला आहे लग्न, आवर्जून या,
फुल सोय आहे, फुल सोय.
राडा करून राडा एकदम. तर आता आम्ही नाश्ता करून घेतो, आपण नंतर भेटू. तर आता आम्ही नाश्ता वगैरे केला आहे आणि तुम्हाला जर आता नाश्ता वगैरे करायचा असेल ना तर हादवे वडापाव मंचुरियन तिथं या तुम्ही, आवर्जून या. फेमस वडापाव आहे, एक नंबर लागते. आता आम्ही मगाशीच नाश्ता केला तर मस्त, आणि 2-3 वडापाव आम्ही पार्सल पण केलेत. आता चाललोय आता आम्ही कुर्ल्याला. चलो कुर्ला सरळ जा, पोचल्यावर फोन कर.
बाय बाय.
ओके. <laughs> तर चला.
बदल.
टाकलं
थोडं थोडं दे
असंच आहे.
तुला प्लेन शेजवान, तुला प्लेन का शेजवान?
कुठं गेलता तुम्ही?
प्लेन शेजवान. तर आम्ही मगाशी कुर्ल्याला गेलो, कुर्ल्याला त्याच्या भावाचा ब्लेझर घेवासाठी.
हा, मला फोटो पाठवतो
तर त्याने ब्लेझरवर घेतला, त्याला लूज पडला. अगोदर काहीतरी त्याने साईज दिली होती, तर आज त्याच्यासाठी ट्राय करायला गेलो, तो लूज पडला. तर तो परत उद्या जाणार आहे त्याच्यासाठी. आणि मी तिथनं शूज घेतले, तिथनं मी शूज घेतले आणि तिथनं आलो आता डायरेक्ट वाशीला.
मॉलमधून,
मॉलमधून घेतले आम्ही,
फिनिक्स मॉल मधून, फिनिक्स मॉल.
कुर्ल्याला आहे.
मग फिनिक्स कुर्ल्याला लोक या दुबई आया उरणला.
आहे का? <laughs> तर चला तर आम्ही जेवून घेतोय. आता मागवला इथं राईस, तो काय साधा ना.
यो लॉयल लोकांचा आहे.
आणि आणि यो थम्सअप बघताव ना, बरेच वर्षाची बघते मी काचाचा थम्सअप छोटा पण काही कुठे जास्त भेटत नाही बघायला.
यो लॉयल आहे आणि तो साधा आहे.
सूर सूर खाऊन डायरेक्ट घरी, नंतर आपण ब्लॉग एंड करू.
कुठे मग?
तर चला तर आम्ही आलोय JNPT मध्ये. तर आता चाललो होतो मी घरी. हा इकडं असं गोव्यामध्ये.
चल, फोन कर उद्या मला लवकरच चालेल मग.
चावी आहे बघ तिथं. तर चला तर आम्ही चाललोय घरी. गेलो होतो आम्ही कुर्ल्याला, काय फायदा झाला नाही.
चावी घेतलीस का रे?
हा चावी आहे बघ तिथं.
चावी
गॉगल आहेत माझी, गॉगल आहेत तीच चावी आत नाही होती गॉगल तिथं.
कुठं आहे? कुठली? बघ मग.
ही बघ, ही बघ.
हॅलो हॅलो हॅलो.
चल
हां, टाउनशिपला आहे.
फोन कर रे.
हां.
ठीक आहे.
तर काय माहिती आहे, आम्ही गेलो होतो आम्ही कुर्ल्याला, तिथं काय काम झालं नाही, म्हणजे फक्त माझंच झालं. बुटा घेतली तिथं आणि त्या भाईचा ब्लेझर तिथं त्याने घातला, त्याला काय परफेक्ट झाला नाही. तो आता उद्या जाईल परत, त्याची खाली बघत डबल फेरी. तू जाशील का उद्या?
हम्म.
ते येऊ जाणार आहे उद्या. तर चला तर मी अशा प्रकारे मी आजची व्हिडिओ इथंच एंड करत आहे. व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला आपण अशाच व्हिडिओमध्ये लवकरच भेटू. तर चला, tata, bye bye, good night.